महाराष्ट्र कर्नाटक येथील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आडी येथील मठात दत्त जयंतीनिमित्त 18 डिसेंबरपासून 26 डिसेंबरपर्यंत पर्माब्धी विचार महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने दररोज सायंकाळी 7:15 वाजता परमपूज्य परमात्मा राज महाराज यांचं प्रवचन होणार आहे. दत्त जयंती दिवशी देशभरातून या सोहळ्याला अनेक क्षेत्रांमधील मान्यवरांची व भाविकांची उपस्थिती लाभणार असून
दत्त जयंतीच्या निमित्ताने पर्माब्धी विचार महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आडी क्षेत्री हा महोत्सव 18 डिसेंबरला आरंभ होईल आणि दत्त जयंती पर्यंत हा उत्सव चालेल. या नवदिवसीय उत्सवामध्ये सर्वांनी अभिनव उत्साह ठेवून सहभागी व्हावे. सद्धर्म ज्ञानाची जनमनांमध्ये मांडणी करण्यासाठी धडपडणारा उत्सव म्हणजे पर्माब्धी विचार महोत्सव. अध्यात्माविषयी जनमनांमध्ये विशेष आवड निर्माण करणारा उत्सव म्हणजे पर्माब्धी विचार महोत्सव. सर्व जाती धर्म संप्रदायांच्या मान्यवरांना मान्य असलेले शाश्वत विचार जनमनांमध्ये रुजविण्यासाठी धडपडणारा उत्सव म्हणजे पर्माब्धी विचार महोत्सव. विविध जनसमूहांमध्ये परस्पर सौहार्दाची भावना वाढविणारा उत्सव म्हणजे पर्माब्धी विचार महोत्सव. या उत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनम्र विनंती.